आणि नगराध्यक्षपदाच्या बाबतीत सुद्धा यंग उमेदवार देण्याचे प्रयत्न आम्ही या ठिकाणी जास्त करणार आहोत. म्हणजे युवकांना जास्त मोठ्या प्रमाणात संधी त्या ठिकाणी आम्ही देणार आहोत. वार्डांमधून सुद्धा 70% युवकांना त्या ठिकाणी संधी देणार आहोत, कारण की युवक हे सामान्य जनतेसाठी लढू शकतील व लढू शकतात. कोट्यावधी रुपयाचा चुराडा कशा पद्धतीने केला गेला, हा चुराड्याचा मसाला कुकडे गेला आहे, तो सुद्धा आम्ही बाहेर काढू. भुसावळची जनता पाण्याने त्रस्त आहे. तापी नदी वाहते आहे पण पाणी वाहून जाते आहे. थोडं आता व्यासपीठावर आल्यानंतर आम्ही बघू व्यवस्थित की कोणी किती चांगले कामं केले, कोणी काय काय केलं आहे, पूर्ण जनतेला माहिती आहे. आणि त्या संदर्भात लवकरच आपल्याला 9 तारखेला या घडामोडी स्पीडली दिसतील, कारण 9 आमचा हा शुभ अंक आहे आणि 9 तारखेपासूनच आम्ही त्याची सुरुवात करणार आहोत.